D N A news Nashik, शोध सत्याचा.
नगरसेवक समीर पाटणकर, शीतल रामायणे आणि त्यांचे पती पिंटू रामायणे यांच्या आर्थिक फायद्यासाठी त्र्यंबक नगर परिषद हद्दीतील नवा उदासीन आखाडा ते कालिका माता मंदिरापर्यंत मंजूर झालेल्या नऊ मीटरचा रस्ता आणि पूल कामाच्या ठरावात परस्पर बदल करण्यात आला असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या ललिता शिंदे यांनी केलाय. एकोणावीसशे सत्तर मध्ये अहिल्या धरण बांधण्यात आलं. यामध्ये संपूर्ण धरण क्षेत्र आणि पर्यावरणीय दृष्ट्या अत्यंत संवेदनशील असलेली ही जागा खासगी नसून आखाड्याची मालमत्ता आहे. या ठिकाणच्या रस्ता आणि पुलाच्या कामासाठी सर्वसाधारण सभेतील ठराव क्रमांक पाचशे चौदा मंजूर करण्यात आला होता. मात्र हा ठराव सी ओ जाधव यांनी दोन नगरसेवकांच्या आर्थिक हितासाठी आणि त्यांच्या खासगी शेतजमिनी जपण्यासाठी डीपी प्लॅनमध्ये नसताना देखील रस्ता टाकण्याचा घाट घातला असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. तर यावेळी सर्व पर्यावरणीय नियमांना हरताळ फासण्यात आल्याचं देखील ललिता शिंदे यांनी निवेदनात म्हटलं आहे. याचबरोबर त्र्यंबकेश्वरची गावदेवी महादेवी असताना ठरावामध्ये कालिका माता ग्रामदेवी असल्याचं नमूद करण्यात आलं असून यामुळे ग्रामदेवतेचा देखील अपमान झाला असल्याचं ललिता शिंदे यांनी म्हटलंय. तर या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषी आढळून येणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी ललिता शिंदे यांनी केली आहे. यामुळे आता संबंधित प्रशासन या प्रकरणी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
त्र्यंबकेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मुख्य ज्योतिर्लिंगाचं स्थान आहे. कुंभमेळ्याचं ठिकाण आहे. मुख्यत्वे करून गोदावरीचं उगमस्थान आहे. गोदावरी ही ब्रह्मगिरीवरनं उगम पावते आणि तिच्याबरोबर तिच्या चार उपनद्या तिच्या ब्रह्मगिरी पर्वतावरनं उगम पावतात. त्यामध्ये अहिल्या नदीचा धरणाचा परिसर आहे. अहिल्या नदी एक छोटी नदी गोदावरीला मिळते. त्या अहिल्या नदीवरती तत्कालीन मुख्याधिकारी संजय जाधव यांनी एक म्हणजे एक इतका मोठा गोंधळ आणि किंवा काय म्हणतात त्याला चुकीचा एक ठराव करून, म्हणजे नगरपालिकेतल्या काही तत्कालीन नगरसेवक समीर पाटणकर आणि शीतल रामायणे आणि तिचा पती पिंटू रामायणे यांनी केवळ त्यांच्या आर्थिक लाभाकरिता त्यांची जमीन आहे त्या परिसरामध्ये म्हणून जाधव यांच्याशी हात मिळवणी करून एक ठराव केला, ज्या ठरावामध्ये तो रोड डीपी प्लॅन मध्ये नाही आहे आणि त्याचप्रमाणे नकाशावर सुद्धा तो रोड नाही आहे, ती जागा एका खाजगी आखाड्याची जागा आहे. असे सगळे असताना अहिल्या नदीमध्ये सुमारे नागरी उत्थानमधून दीड कोटीचा पूल आणि रस्ता बांधण्याचा घाट घातला आणि याला मी पर्यावरण प्रेमी म्हणून, ब्रह्मगिरीचं संवर्धन म्हणून मी तिथे साधू संतांबरोबर आम्ही भेट द्यायला गेलो असताना माझ्यावरती खोटा तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल केला. हे सगळे कारनामे सीओ जाधव याने जाणून बुजून एका महिलेला त्रास दिला आणि मला तुरुंगवासात पाठवलं. मी ब्रह्मगिरी करिता ह्या सगळ्या गोष्टी सहन केल्या, पण मी आजच सहन केल्या आहेत, कारण माझं आंदोलन कुठेही थांबता कामा नये. आणि ब्रह्मगिरीला जी माझी काही ब्रह्मगिरीचा जो परिसर आहे तो पूर्ण सीमांकन करण्याचा जो माझा मूळ हेतू आहे त्या हेतूला कुठे बाधा नाही आली पाहिजे म्हणून मी लढत आहे. तर आज आज मी डॉक्टर प्रवीण गेडाम आपले विभागीय आयुक्त यांना निवेदन निवेदन दिलेलं आहे आणि तत्कालीन जो सीओ आहे सीओ संजय जाधव याच्यावरती कडक कारवाई करा, ज्याने शासनाचे दीड कोटी रुपये जिथे कुठली घराची मानवी वस्ती नाही अशा ठिकाणी खर्च केले, कशा परवानग्या आणल्या, शासनाच्या डोळ्यात कशी धूळ फेकली, परत कसे ठरावाला त्यांनी मान्यता दिली. जर तो पर सगळा परिसर अहिल्या धरणाचा आहे, अतिशय सेन्सिटिव्ह आणि जैव विविधता असलेला एक सुंदर नैसर्गिक परिसर आहे, तिथे कुठेही रोडची काही मागणी नाही आहे, तरी पण तिथे रोड घातला, तिथे पूल टाकला, करोडो रुपयाचं नुकसान करून नदी मारून टाकली. असं सगळं लढत असताना आमच्या पर्यावरणप्रेमींवर खोटे गुन्हे दाखल करतात हे लोक. यांना कुठेतरी कडक शासन झालं पाहिजे, ही मागणी मी आज डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्याकडे केलेली आहे आणि सर्व कागदपत्र त्यांना सुपूर्द केलेले आहे. ललिता शिंदे, त्र्यंबकेश्वर, पर्यावरण प्रेमी.
Bureau report, D N A Nashik news, Nashik.